चला तर आपण पुढे आलेलो आहे आणि जर तुम्हाला अशा बरण्या वगैरे घ्यायच्या असतील ना तर तीनचा सेट आहे नव्याण्णव रुपयाला. आपण पुढे आलेलो आहे संडे सनफ्लावर ऑल ऑइलवरती पण इकडे ऑफर चालू आहे आणि तुम्ही बघता त्यात किंमत, लाईटची किंमत बघतोय एक हजार पंचवीस रुपये, पण डी मार्टला तुम्हाला आठशे दोन रुपयाला इथे सहा प्लस दोन के जी ते सिक्स टू प्लस. आणि इथेही कलर ऑप्शन्स आहेत खूप सारे, खूप साऱ्या कलर्स ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर चला आता नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणार आहोत Dombivli येथील मानपाडा रोड येथील D मार्टला. तर त्या D मार्टमध्ये ना ऑफर चालू आहे, तेही आपण आज जाणून घेणार आहोत. तर बघूयात आपल्याला D मार्टमध्ये काय काय बघायला मिळतं. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, पुन्हा एकदा आपण आलेलो आहे Dombivli च्या D मार्टमध्ये आणि तर आपण आज जाऊया आणि बघूया की आज काही सेल वगैरे लागलेला आहे का. तर तुम्ही बघू शकता इकडे टू व्हीलरच्या पार्किंगची सुविधा आहे, तसंच समोरच्या साईडला तुम्ही फोर व्हीलर पार्किंग करू शकतात. तर आता इथून आपण आज जाऊया. आणि जर तुम्ही बॅग वगैरे आणली असेल ना तर इकडे बॅग ठेवायची पण सुविधा आहे, बॅग काउंटर आहे आणि इथून आतमध्ये जायचं गेट आहे. चला मित्रांनो, आता आपण D मार्टमध्ये आलेलो आहे आणि इथे आपण बघतो आहे की लोटो चोको पी बिस्किट आहे, हे डी मार्टची प्राईस नव्याण्णव आहे आणि असं तुम्ही घ्यायला गेला तर एकशे सत्तर रुपयाला आहे. तसंच तुम्ही इकडे डार्क फॅन्टसी म्हणून बिस्किट आहे तर एकशे सत्तर रुपये त्याची एम आर पी आणि D mart प्राईस आहे नाईंटी फाय रुपीज. तर मित्रांनो, घरामध्ये लागणारी वस्तू म्हणजे शेंगदाणा, तुम्हाला इकडे एक किलो दोनशे चौदा रुपयाला शेंगदाणा बघायला मिळेल. तसंच तुम्ही ते पुढे साबुदाणा आहे, ह्याचे एम आर पी अठ्ठावन्न रुपये पाचशे ग्रॅम तुम्हाला बारीक आणि थोडा जाडा साबुदाणा. इकडे असे दोन पाकिट दोन व्हरायटीमध्ये तुम्हाला डी मार्टमध्ये बघायला मिळेल मिळतील साबुदाणा. तसंच पुढे आपण इकडे पोह्यांच्या सेक्शनमध्ये आलेलो आहे. पातळ पोहे आहे पाचशे ग्रॅम पन्नास रुपयाला, असं काही पाकिट तुम्हाला इथे बघायला मिळेल पोह्यांचं. इथे पुढे मुगडाळ आहे एकशे चोवीस रुपये किलो आहे. पुढे मसाल्यासाठी लागणारी मिरचीही आहे दोनशे शहाऐंशी रुपये किलो आहे, एक के जी एक किलो शहाऐंशी रुपये तुम्हाला इथे मिरची बघायला मिळेल. तसंच रवा सेहेचाळीस रुपये आणि बेसन शहाऐंशी रुपये तुम्हाला इथे बघायला मिळेल. रव्याचं असं काही तुम्हाला इथे पाकिट आहे ठेवलेलं. तसंच जे बेसनचं काही पाकिट आहे बेसनचे, असे काही बेसनचे पाकिट तुम्हाला बघायला मिळतील. तर इथे आपण पुढे आलेलो आहे डार्क फॅन्टसीच्या ह्याच्यावरती इथे ऑफर चालू आहे, buy one get one free एकशे सत्तर रुपयाला.
ते पुढे आपण आलेलो आहे आणि ते फालुदावर पण ऑफर चालू आहे, बाय वन गेट वनवर पंच्याहत्तर रुपयाला. याच्यामधलं कोणतंही तुम्ही रे रेडी मिक्स म्हणजे रेडी टू ईट आहे, तुम्हाला फक्त जाऊन घरी बनवायचं आहे फालुदा. याच्यामधले दोन फ्लेवर आहेत, तर कोणतेही तुम्ही दोन फ्लेवर घ्या, पंच्याहत्तर रुपये. तुम्ही ते टँक घेतला तर तुम्हाला इकडे एकशे चाळीस रुपयाला टँक डी मार्टची प्राईज आहे. तसं इकडे खाली बोलमेट आहेत, बोलमेटाची तुम्हाला इकडे प्राईस थ्री सिक्स्टी सेवन. तसंच इथून आता आपण पुढे जाऊया. आपण पुढे आलेलो आहे संडे सनफ्लॉवर ऑल ऑइलवरती पण इकडे ऑफर चालू आहे आणि तुम्ही बघता त्यात किंमत फाय एटी फाय ऑनली, पाचशे पंच्याऐंशी रुपये. तसंच इथे पुढे आपण आलो तर इथे जेमिनीवरती पण जेमिनी सनफ्लॉवर ऑइल आणि फॉर्च्युनर सनफ्लॉवर ऑइल याच्यावरतीही या दोन्ही ह्याच्यावरती ऑफर चालू आहे. इथे आपण बघतो हा जेमिनीचा डब्बा आहे आणि हा फॉर्च्युनर सनलाईट ऑइलचा डब्बा आहे. तेलांवरती इथे ऑफर चालू आहे खूप सुंदर अशा. चला आपण पुढे आलेलो आहे आणि तुम्हाला इथे विस्टा सनफ्लॉवर ऑइलचा डब्बा तुम्हाला इकडे पंधराशे एकोणपन्नास रुपयाला इथे विस्टाचा डब्बा आपल्याला इथे बघायला मिळतोय. तसंच इकडे आपण बघतोय जेमिनी आणि सनफ्लॉवर सनलाईटचा पण डब्बा आहे. सनलाईटचा डब्बा आहे पंधरा लिटरचा एकोणीसशे ऐंशी रुपये आणि जेमिनीचा आहे पंधरा लिटरचा डब्बा एकोणीसशे पन्नास रुपये एम आर पी आहे, पण तुम्हाला इकडे सोळाशे पासष्टला मिळणार आहे. आणि इथेही एकोणीसशे ऐंशी एम आर पी आहे, तर तुम्हाला हा सोळाशे पंचवीस रुपयाला डीमार्टमध्ये हा पंधरा लिटरचा डब्बा आहे, तर हाही तुम्हाला इथे डिस्काउंटमध्ये मिळणार आहे. तर आता आपण पुढे आलेलो आहे, इथे आप-, तुम्हाला फोर्स टॉयलेट क्लीनर आहे हे असं, हे तुम्हाला साठ रुपयाला मिळणार आहे, जे एम आर पी एकशे पाच. तसंच इकडे हार्पिकचंही टॉयलेट क्लीनर आहे, हे जे एम आर पी आहे दोनशे पंचवीस, पण तुम्हाला डीमार्टला इथे मिळणार आहे एकशे एक्क्याण्णव रुपयाला. जाऊन पुढे आलेलो आहे आणि देवपूजेसाठी लागणारी आपल्याला इथे तेल बघायला मिळतं आहे. सुप्रीम श्रद्धा म्हणून हे तेलाची बॉटल आहे, अ, ह्याची एम आर पी आहे दोनशे पंचवीस, पण तुम्हाला डीमार्टला एकशे पंधरा रुपयाला इथे मिळेल. तसंच आपण इथे पुढे आलेलो आहे तर इथे दीपज्योती पूजा ऑइल आहे, एक लिटरची बॉटल आहे, त्याची एम आर पी दोनशे तीस रुपयाला आहे, पण तुम्हाला डीमार्टमध्ये इकडे एकशे नऊ रुपयाला बघायला मिळेल. तर पुढे आपण बघतोय दीपशक्ती तुम्हाला ऑइल, अ, देवासाठी, अ, ती बॉटल आहे एक लिटरची, दोनशे दहा रुपये किंमत आहे, पण तुम्हाला डीमार्टमध्ये एकशे पस्तीस रुपयाला इथे मिळेल. आपल्या घरामध्ये काही उत्सव असेल, सण, पूजा, बर्थडे वगैरे, त्यासाठी आपल्याला प्लेटी लागतात. इकडे एकशे नऊ रुपये किंमत आहे प्लेटीची आणि तुम्हाला सगळ्या साईजमध्ये ते प्लेटी बघायला मिळतील बर्थडे वगैरेसाठी. तसंच इकडेही एकशे एकोणीस रुपयाला प्लेट्स आहेत. तर इथे पुढे आपण आलेलो आहे, इथे तुम्हाला सर्फ एक्सेल, अ, पावडर आहे, तर पाच के जी एम आर पी आहे त्याची सातशे सत्तर, पण शंभर रुपये डिस्काउंट आहे आणि तुम्हाला इकडे सहाशे सत्तर रुपयाला इथे पाच किलोचा हे सर्फ एक्सेलचं पॅकेट तुम्हाला इथे मिळेल. तसंच इथे आपण पुढे आलेलो आहे स्टार, अ, घडीचं आहे, तर इकडे घडी पावडर वगैरे आहे, टाईड आहे. इथे आपण टाईडची किंमत बघतोय एक हजार पंचवीस रुपये, पण डी मार्टला तुम्हाला आठशे दोन रुपयाला इथे सहा प्लस दोन के जी ते six two plus K G two K G अशी ही तुम्हाला बॅग इथे बघायला मिळेल टाईड पावडरची. तर आता आपण पुढे आलेलो आहे आणि इथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे पिठाचे छोटे छोटे थैली आहेत, म्हणजे पाच किलोच्या. तर हे आशीर्वादची थैली आहे पाच किलोची. ह्याची एम आर पी तीनशे छत्तीस, तुम्हाला इथे टू सिक्स्टी थ्री दोनशे त्रेसष्ट रुपयाला तुम्हाला इथे बघायला मिळते पाच किलोची थैली. असे विविध प्रकारचे चक्की आटाच आहेत, सगळ्या प्रकारचे, सगळ्या कंपनीचे अवेलेबल आहेत. तुम्हाला पाहिजे त्या कंपनीचे इथे अवेलेबल आहे. इथेही तुम्ही बघता तर M R P five sixty eight आणि तुम्हाला तीनशे पंच्याहत्तर रुपयाला चक्की फ्रेश आटाची दहा किलोची ही बॅग तुम्हाला इथे मिळेल. चला आपण पुढे आलेलो आहे आणि तुम्हाला इथे मेन्स कॉलर शर्ट्स बघायला मिळतील. किंमत आहे तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये. खूप सुंदर असे व्हरायटीज आहेत आणि सगळ्या साईज इथे तुम्हाला अवेलेबल आहेत. एमपासून S, X L, double X L. चारशे नव्याण्णव रुपयाला चेकचे आपल्याला इथे शर्ट्स बघायला मिळतात. खूप सुंदर असे डिझाईनमध्ये शर्ट, इकडे खूप सुंदर असे शर्ट आहेत. तसं इथे खाली पण आहेत आणि सगळे साईज अवेलेबल आहे. तसंच इकडे तीनशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला इथे ट्रॅक पॅन्ट बघायला मिळेल खूप साऱ्या व्हरायटीजमध्ये आणि इलॅस्टिकच्या ट्रॅक पॅन्ट आहेत, म्हणजे कोणतीही साईज कोणतीही साईजला होईल. आणि इथे साईज पण दिलेली आहे, म्हणजे इथे साईज अवेलेबल आहे. साईज एक्सेल, एक्सेल साईज आहे, एम साईज पण आहे, एम एक्सेल साईज पण अवेलेबल आहेत. आणि ही काही कलर्स इथे आहेत. इथे खूप सारे सुंदर असे पॅटर्न्स आहेत ट्रॅक पॅन्टमध्ये आणि ह्याची किंमत आहे पाचशे नव्याण्णव रुपये. हा दुसरा रॅक आहे ट्रॅक पॅन्टचा. तसंच इकडे आपण पुढे आलो तर इथे आपल्याला हाफ शर्ट टी शर्ट बघायला मिळतात आहेत हाफमध्ये आणि ह्याची किंमत आपण बघूया, सहाशे नव्याण्णव रुपये किंमत आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला याच्यामध्ये तीन कलर ऑप्शन्स बघायला मिळतील, ब्लॅक, ब्ल्यू, हा एक मस्त आहे थोडासा. तर इकडे पण एक कलर ऑप्शन आहे सहाशे नव्याण्णव रुपये. याच्यामध्ये सगळे साईज अवेलेबल आहे आणि इथेही कलर ऑप्शन्स आहेत खूप सारे, खूप साऱ्या कलर्स ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर चला आता आपण पुढे आलेलो आहे आणि इथे तुम्हाला एकशे नव्याण्णव रुपयाला मेन स्पोर्ट टी शर्ट्स बघायला मिळतील. हे अशा प्रकारे काही स्पोर्टचे टी शर्ट्स आहेत आणि असे काही कलर्स आहेत, सगळे साईज इथे अवेलेबल आहेत. इथे तुम्हाला अशा प्रकारचे कलर्स बघायला मिळतील. इथे स्पोर्ट टी शर्टच आहे ते खूप सुंदर असे.
आणि हे फक्त तुम्हाला आहे ना एकशे नव्याण्णव रुपयाला तुम्ही ते घेऊ शकता स्पोर्ट टी शर्ट. खूप सुंदर असे कलर्स आहेत आणि क्वालिटी पण खूप सुं चांगलीच आहे. तर मी तुम्हाला कलर दाखवतो पटापट. हे असे कलर्स अवेलेबल आहेत इथे. इथेही कलर्स तुम्ही बघतात आहेत, खूप सुंदर असे वेगवेगळ्या प्रिंटमध्ये तुम्हाला इथे टी शर्ट आणि प्रत्येक साईजमध्ये तुम्हाला इथे टी शर्ट अवेलेबल मिळणार आहे. खूप सुंदर असे टी शर्ट्स आहेत इथे आणि याची किंमत आहे फक्त एकशे नव्याण्णव रुपये. चला आता आपण फॉर्मलच्या सेक्शनमध्ये आलेलो आहे आणि जर तुम्हाला गिफ्ट वगैरे कोणाला फॉर्मल शर्ट द्यायचं असेल, बर्थडे गिफ्ट वगैरे काही, किंवा तुम्हाला स्वतःला खरेदी करायचं असेल तर तुम्हाला फक्त सहाशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला इकडे फॉर्मलचे शर्ट्स बघायला मिळणार आहे, फुल हँडवाले. आणि ह्याच्यामध्ये हे कलर ऑप्शन्स अवेलेबल आहे, तुम्हाला दिसतातच आहे. खूप सुंदर असे कलर ऑप्शन अवेलेबल आहे इथे. चला ते इथं पण पुढे आलेलो आहे. इथे आपल्याला main sport shoes M R P आहे नऊशे नव्याण्णव, पण तुम्हाला सातशे नव्याण्णवला इथे बघायला मिळेल. आणि दुसरा इकडे आठशे नव्याण्णव एम आर पी आहे, तर तुम्हाला सहाशे नव्याण्णवला अशा प्रकारचे शूज बघायला मिळतील. तुम्हाला व्हरायटी दाखवतो पटापट. तर तुम्हाला स्पोर्ट्स शूज वगैरे पाहिजे असेल तर सुंदर असं कलेक्शन D mart आलं आहे आपल्या Dombivli च्या, तर लवकरात लवकर या. आणि खूप सुंदर असं शूजमध्येही कलेक्शन आलेलं आहे आणि ऑफर पण चालू आहे खूप साऱ्या, तर त्याचा लाभ घ्या. आणि तुम्हाला मी दाखवतोच आहे इकडे हे जे सहाशे एकोणतीस रुपये, पाचशे एकोणपन्नास रुपयाला cargo men sports shoes. Colour वगैरे खूप सारे आहेत, अ, सगळ्या साईज तुम्हाला इथे मिळणार आहे, तुम्हाला पाहिजे तशा. ते खाली पण आहे, जिम वगैरेसाठी चांगले शूज आहेत. आणि इथे वरती बघाल तर पूर्ण शूजचा डोंगर आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे आणि खूप साऱ्या व्हरायटीज तुम्हाला शूजमध्ये बघायला मिळतील. तर आता आपण पुढे आलेलो आहे इथे आणि इथे आपल्याला वॉटर बॉटलचा स्टॉक दिसतोय. तर तुम्हाला water bottle M R P आहे साठ रुपये, तर तुम्हाला इथे एकोणपन्नास रुपयाला ही वॉटर बॉटल मिळणार आहे. खूप साऱ्या व्हरायटीज आहेत आणि खूप सारे कलर अवेलेबल आहेत D mart. आणि ह्या दुसऱ्या बॉटल आहेत त्याची पन्नास रुपये किंमत आहे, एकोणचाळीस रुपयाला इथे ह्या छोट्या बॉटल तुम्हाला मिळतील. खूप सुंदर अशा, म्हणजे लहान मुलांसाठी शाळेमध्ये किंवा ट्युशन वगैरेला जाताना तुम्ही देऊ शकता किंवा तुमच्या घरामध्ये यूजसाठी पण ह्या बॉटल्स चांगल्या आहेत. तर ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स खूप आहेत, आपण बघतो इकडे. ते ग्रीनमध्ये आहे, रेड ब्लॅकमध्ये आहे. इथे छोट्या छोट्या बॉटल आहेत. चला तर आपण पुढे आलेलो आहे आणि जर तुम्हाला अशा बरण्या वगैरे घ्यायच्या असतील ना तर तीनचा सेट आहे नव्याण्णव रुपयाला.
आणि इथे आपण पुढे आलो, डब्बे वगैरे आहेत. पाचचा सेट आहे आणि याची एम आर पी आहे एकशे एकोणतीस रुपयाला तुम्हाला डी मार्टमध्ये बघायला मिळेल. असे खूप साऱ्या व्हरायटीजमध्ये ते डब्बे आहे. हा छोटा डब्बा आहे सेवन्टी नाईन एकोणऐंशी रुपयाला. ह्याच्यामध्ये कलर एक ऑप्शन्स अवेलेबल. मित्रांनो, आता गरमी चालू झालेली आहे आणि इकडे तुम्हाला डी मार्टमध्ये सगळं म्हणजे बोलतात ना की ताक वगैरेंवरती ऑफर आहे. इथेही आपण बघतोय, इथेही आपल्याला हे गोविंदचं कुलकुल आहे आणि ह्याची किंमत आहे पंचवीस रुपये आणि ह्याच्यामध्ये खूप सारे तुम्हाला फ्लेवर बघायला मिळतील. ते फ्लेवर आहे, तर तुम्ही ते बघू शकतात, दहा टक्के ऑफ आहे. इथे आपण बघतोय इकडेही आपल्याला मिल्कशेकवरती ऑफर आहेत खूप सुंदर अशा. तर इथे एक लिटरचा आहे दोनशे चाळीस रुपयाला, buy one get one free आहे. म्हणजे कोणते तुम्ही एक घेतला तर एक तुम्हाला याच्यावरती फ्री मिळणार आहे. तसं इकडे नॅसकॅफेचं पण आहे. D mart प्राईज आहे पन्नास रुपयाला, एम आर पी आहे सत्तर रुपयाला. इथे नॅसकॅफेचे पण इकडे टीन आहेत, बॉक्स आहे. तसंच इकडे स्ट्रॉबेरी फ्लेवर वगैरे आहेत. ऑरिओ शेक आहे. ऑरिओ शेकची किंमत आहे D mart प्राईस एकोणतीस रुपये आणि एम आर पी आहे चाळीस रुपये. आणि याच्यामध्ये फ्लेवर तुम्हाला इथे बघायला मिळतील. असे हे दोन फ्लेवर आहेत. खाली पण एक चॉकलेटचा फ्लेवर आहे. तसं इकडे छास वगैरे पण आहे. D mart प्राईस आहे चौदा रुपये आणि तुम्ही बाहेर घ्यायला गेला तर पंधरा रुपयाला आहे. इकडे छास वगैरेही आहे. आणि इकडे अमूल बस्ती मस्ती बटर मिल्क आहे, म्हणजे ताक आहे एक लिटरचं आणि D mart प्राईस आहे एकसष्ट रुपये. आणि इथे तुम्ही इथे बघताय दहा टक्के all bread on M R P. कोणत्याही ब्रेडवरती तुम्हाला दहा टक्के ऑफ आहे. आणि खूप सारे ब्रेडचे तुम्हाला इकडे व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळतात. जसं इथे पिझ्झाचे पण ब्रेड आहेत, पिझ्झा वगैरे बनवण्यासाठी, बर्गर वगैरे पण आहे. तर चला अजून पुढे आलेलो आहे आणि इथे मॉस्किटो रॅकेट आहे आणि त्याची डीमार्टची किंमत आहे तुम्ही ते बघताय तीनशे सत्तर, पण तुम्हाला इकडे तीनशे एकोणतीस रुपयाला हे रॅकेट बघायला मिळते. तर आता गरमी वाढलेली आहे, जर तुम्हाला कूलर वगैरे घ्यायचं असेल तर तुम्हाला इथे कूलरची किंमत बघ तुम्ही समोर बघतात आहेत पाच हजार पाचशे नव्याण्णव रुपये आहे. बारा लि बारा लिटरचा हा कूलर आहे. आणि तसं तुम्ही ते बाजूला बघतात आहेत की हा चार्जिंगवाला फॅन आहे इथे आणि हा चार्जिंगवाला फॅन वन इयर वॉरंटी सकट तुम्हाला तीन हजार पाचशे नव्याण्णव रुपयाला इथे हा चार्जिंगचा फॅन तुम्हाला बघायला मिळेल. मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.